नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. ही गुळपोळी बनवण्यासाठी एक कप तीळ आणि पाव कप सुकं खोबरं लागणार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यात एक कप तीळ टाकले. आता मध्यम गॅसवर आपल्याला हे तीळ एक ते दोन मिनिटं भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच भाजायचे, मोठ्या गॅसवर भाजू नका, नाहीतर मग तीळ करपतील आणि जी पोळी आहे ती छान लागणार नाही, शिवाय ती कडवटही लागू शकते. मध्यम गॅसवरती अगदी एक दोन मिनिटं तीळ भाजायचे आणि थोडीशी तडतडायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे तीळ छान भाजून झालेत, हे मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला घ्यायचे सुकं खोबरं. हे सुकं खोबरं सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय, पण खूप जास्त भाजायचं नाही, अगदी अर्धा मिनिटं फक्त भाजायचं. मध्यम गॅसवरतीच हे सुकं खोबरं सुद्धा भाजून घेतलं. अगदी सोनेरी होईपर्यंत सुद्धा भाजायचं नाहीये, फक्त थोडंसं खरपूस होईल एवढं भाजून झालं की लगेच काढून घ्यायचं. तर आता सुकं खोबरं तीळ दोन्हीही भाजून झाले. आता आपल्याला ही तीळपोळी बनवण्यासाठी लागणार आहे गूळ. जेवढे तीळ होते तेवढंच गूळसुद्धा घेतलाय, म्हणजे एक कप तीळ एक कप गूळ. आता मिक्सरच्या भांड्यात तीळ आणि सुकं खोबरं टाकायचं. हे थोडं सुरुवातीला थंड होऊ द्यायचं आणि थोडं थंड झालं की मग मिक्सरमधनं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. हे पहा, इथे तीळ आणि खोबरं चांगलं वाटून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक कप गूळ बारीक चिरून यात टाकला. त्यासोबत पाव चमचा वेलची पावडर इथे टाकायची आणि हे पुन्हा मिक्सरमधनं छान फिरवून घ्यायचं. गूळ आणि हे जे तीळ आहे हे सगळं छान एकजीव होईल इथपर्यंत फिरवून घेतलं. हे पहा, आता तिळाला तेल सुटतं, खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे असं छान ओलसर व्हायला पाहिजे, याचा असा गोळा बनला पाहिजे, एवढं हे फिरवून घेतलं. आता आपलं हे जे सारण आहे हे तयार झालंय. यातलं मी निम्मे सारण काढून ठेवते. हे आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ दिवस आरामात टिकतं, बाहेरसुद्धा दोन तीन दिवस छान राहतं. आता आपण कणिक मळून घेऊ. तर कणिक मळण्यासाठी इथे एक कप घेतलं गव्हाचं पीठ आणि त्यात दोन चमचे टाकायचं आहे बेसन पीठ. यामुळे छान खमंग खुसखुशीत अशी पोळी तयार होईल. चवीपुरता मीठ टाकलं आणि दोन चमचे तूप टाकायचं. आता तूप तुम्ही इथे कडकडीत गरम करून सुद्धा टाकू शकतात किंवा मग असंच टाकलं तरी चालतं. तूप टाकल्यानंतर हे तूप ह्या सगळ्या पिठाला छान व्यवस्थित चोळून घेतलं आणि आपल्याला याची थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप सैल मळायची नाही, आपली चपातींची कणिक असते तेवढी सैल मळायची नाही.
कणिक मळून झाली, पुन्हा याला थोडंसं तूप लावायचं आणि पुन्हा एक मिनिटभर ही कणिक मळून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकतायत मी ही कणिक अगदी सैल अशी मळलेली नाहीये, जशी आपली पुरींची कणिक असते तशी मळायची. कणिक मळून झाली, त्यानंतर त्यातला एक गोळा घेतला आणि त्याची छोटीशी पुरी लाटून घेतली. आता याच्यात आपल्याला जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ते भरून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळी कशी बनवतो तसं आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता हे सारण असं सुटं किंवा मोकळं भरल्यामुळे पोळी लाटताना सगळ्या बाजूने पसरतं, पण जर तुम्ही याचा गोळा बनवला म्हणजे सारणाचा जर लाडू बनवून ह्या पिठामध्ये भरला तर तेव्हा पोळी लाटताना सगळ्या बाजूने पसरत नाही, तर त्यामुळे असं मोकळंच भरून घ्यायचं. त्यानंतर पुरणपोळीसाठी गोळा बंद करतो तसा बंद केला आणि पीठ लावून याची पोळी लाटायची. आता ही पोळी लाटताना दोन्ही बाजूने लाटायची. एकाच बाजूने जर लाटली तर वरची बाजू पातळ होते आणि खालची बाजू थोडीशी जाडच राहते, तर त्यामुळे आलटून पालटून ही पोळी लाटायची आणि हलक्या हाताने लाटायची, थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे खूप छान ही पोळी खरपूस अशी भाजता येते आणि ह्यातला जो गूळ आहे तो सुद्धा वितळून बाहेर येत नाही. हे पहा, पोळी लाटून झाली आहे. आता तवा गरम झाला, त्यावरती ही पोळी टाकायची. आता मध्यम गॅसवर ही पोळी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता पोळी भाजताना मध्यम गॅसवरच भाजायची, हाय फ्लेमवर भाजली तर ही पोळी करपू शकते, कारण आपण याच्यात गूळ घातलाय आणि हा गूळ जास्त वितळू शकतो. हे पहा, तुम्ही इथे बघू शकताय मध्यम गॅसवर मी ही पोळी भाजून घेते आणि किती टम्म अशी ही पोळी फुगलेली आहे. सगळ्या बाजूने खूप छान ही पोळी फुगते. आता हिला दोन्ही बाजूंनी थोडंसं तूप लावायचं आणि पुन्हा छान भाजून घ्यायची. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलही वापरू शकतात, पण तुपाची चव खूप छान लागते. तर हे पहा, तूप लावून मी ही पोळी दोन्ही बाजूंनी भाजून घेतली. तसंच या सगळ्या पोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या पोळ्या आहेत ह्या अशा पसरून ठेवायच्या आणि पूर्ण थंड झाले की मगच डब्यात ठेवायच्या. यातली एक पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा, सगळ्या बाजूने हे जे सारण आहे ते किती व्यवस्थित भरलं गेलेलं आहे आणि अगदी छान खुसखुशीत अशी ही पोळी तयार झाली आहे. हे पहा, तूप टाकलेलं असल्यामुळे ही पोळी छान खुसखुशीत अशी तयार होते. एका कढईमध्ये मी साधारण दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेत, म्हणजेच कुरमुरे. आता हे जे मुरमुरे आहेत हे आपल्याला मध्यम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तसे तर हे सुरुवातीला जेव्हा आपण दुकानातून आणतो तेव्हाच कुरकुरीत असतात, पण काही दिवसांनी हे मऊ पडतात, त्यामुळे यांना छान कढईमध्ये भाजून घ्यायचे. आता मुरमुरे भाजून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलंय आणि त्यात अर्धी वाटी गुळाचे काप टाकून घेतले किंवा किसलेला गुळ इथे वापरला तरी चालेल. आणि त्यात दोन चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय.
आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला गोळीबंद बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गूळ पूर्णपणे उकळला की मग ह्या पाकाला फेस यायला लागतो आणि अजून आपल्याला एक दोन तीन मिनिटं हा पाक छान उकळून घ्यायचा आहे, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार होईल. पाक अशा पद्धतीने थोडासा घट्ट झाला की मग एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा पाक टाकून बघायचा. त्यानंतर ह्या पाकाची अशा पद्धतीने गोळी तयार होत असेल तर समजायचं पाक तयार आहे. तर आपला पाक इथे तयार आहे. आता याच्यात भाजून घेतलेले कुरमुरे टाकून घ्यायचे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम इथे आपण बंद करणार आहोत. आता हे सगळं छान एकजीव झालं की मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं किंवा तूप सुद्धा तुम्ही लावून लावू शकतात. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे मुरमुऱ्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. मुलांना हे लाडू सुद्धा खूप आवडतात.
सगळ्यात आधी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक वाटी भरतील एवढे तीळ घेतले. हे जे आपले गावरान तीळ असतात ते तीळ घेतलेत. हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असे भाजून घ्यायचेत. तीळ भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी चार पाच मिनिटात आपले तीळ छान भाजून होतात. हे पहा, तीळ भाजून झालेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये मी घेतले पाव वाटी शेंगदाणे. शेंगदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, इथे नाही वापरले तरी चालेल. शेंगदाणे सुद्धा छान खरपूस भाजून घेतले. आता हे शेंगदाणे आणि तीळ आपण थोडेसे थंड करून घेणार आहोत. हे थंड होत आहेत तोपर्यंत ज्या ताटात आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्या ताटाला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही वडी थापण्यासाठी बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. आता तीळ आणि शेंगदाणे छान थंड झालेले आहेत, हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत, पण हे वाटत असताना एकसारखं मिक्सर चालू न ठेवता चालू बंद करत आपल्याला दोन तीन वेळा मिक्सर फिरून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचे नाही आहेत, पण तरीसुद्धा एक दोन तीन वेळा मिक्सर चालू बंद करून फिरून घ्यायचे. तर हे पहा, इथे आता तीळ आणि शेंगदाण्याचं छान कूट तयार झालेलं आहे. आता बघू पुढची प्रोसेस. आता इथे कढईमध्ये मी हा एक वाटी गूळ टाकून घेते. हा किसून घेतलेला किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ आहे. हा मी इथे एक वाटी घेतलाय. एक वाटी तीळ आणि पाव वाटी शेंगदाणे होते, त्यासाठी एक वाटी गच्च भरून हा गूळ घेतलाय. पण गुळाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. यात अगदी एक ते दीड चमचा, म्हणजे छोटा चमचा असतो आपला पोहे खाण्याचा, तो फक्त एक ते दीड चमचा पाणी टाकायचं. आता पाणी टाकल्यानंतर लो फ्लेमवरती आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. आपल्याला याचा काही एक तारी दोन तारी असा पाक बनवायचा नाहीये, फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे.
तर हे पहा, इथे हा गूळ वितळलेला आहे आणि याला थोडीशी उकळी फुटली आहे. ह्या स्टेजला आलं की लगेच याच्यात एक चमचा तूप टाकायचं आहे. साजूक तूप इथे वापरलं आहे. एक चमचा साजूक तूप टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण लोच ठेवली आहे. लो फ्लेमवरतीच ह्याला छान उकळी फुटली की लगेच आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं जे कूट बनवून घेतलेलं होतं ते ह्या गुळाच्या पाकात टाकायचं आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे. गॅस बंद करून हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. हे मिश्रण थोडंसं गोळ्यासारखं व्हायला लागलं की त्याला तूप लावून घेतलेल्या ताटात काढून घ्यायचं. आता एखाद्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीचा जो मागचा भाग असतो त्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण चांगलं पसरून घ्यायचं आहे. आपल्याला किती जाड किंवा पातळ वडी हवी आहे त्या अंदाजाने हे मिश्रण ताटात पसरून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर वरून मी थोडेसे तीळ टाकून घेतले. तुम्हाला हवं तर इथे सुकं खोबरंसुद्धा टाकू शकतात, ड्रायफ्रूट तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि आता हे जे तीळ आहे हे वाटीच्या साहाय्याने या मिश्रणावरती थोडेसे दाबून घेतले. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे आपल्याला एक पाच मिनटं फक्त थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, पूर्ण थंड होऊ देऊ नका. अगदीच पाच मिनिटात लगेचच वड्या कापून घ्या. जर थंड झालं तर वडी कापायला थोडासा त्रास होऊ शकतो. हे पहा, पाच मिनिटानंतर मी इथे लगेचच याच्या वड्या कापून घेते. आपल्याला किती छोट्या मोठ्या हव्या आहेत त्या अंदाजाने ह्या वड्या आपण कट करू शकतो. तर इथे छान वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या अतिशय मौसूद अशा लागतात. अगदी वयस्कर लोक, लहान मुलं कोणीही ह्या वड्या खाऊ शकतात. चिक्कीसारख्या कडक न होता किंवा मग चिवट न होता छान मौसूद अशा आणि शिवाय खुसखुशीत सुद्धा ह्या वड्या होतात. तर हे पहा, इथे ह्या ज्या वड्या आहेत त्या तयार झाल्या आहेत. ह्या मी आता सुरीच्या साहाय्याने काढून घेते. अशी जी चपटी सुरी असते किंवा मग आपलं उलथणं असतं त्याच्या साहाय्याने ह्या वड्या ताटातून बाजूला काढून घ्या. बटर पेपरवरती जर ह्या वड्या तुम्ही थापल्या असतील तर काढायला खूप सोपं जातं. आता हे पहा, इथे या वड्या मी सगळ्या कट करून घेतल्या, एका डब्यात काढून घेतल्या. ह्या वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डब्याचं झाकण बंद करायचं आहे. इथे वडी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी खुसखुशीत अशी वडी आहे आणि हे बघा, दाबल्यानंतर खूप छान अशी ही वडी लागते. चवीला तर अप्रतिम लागते, शिवाय ती मऊ असल्यामुळे कोणीही तिला खाऊ शकतं.
इथे मी एका कढईमध्ये एक मोठी वाटी तीळ घेतले. हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात आपले तीळ छान भाजून होतात. तर हे पहा, आपले तीळ इथे छान भाजून झालेले आहेत. आता मी हे तीळ बाजूला काढून घेते.
त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी दोन छोटे चमचे पाणी घेतलंय. गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर याच्यात आपल्याला एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. हा चिक्कीचा गूळ आहे. हा गूळ आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती हा पाक बनवू नका, नाहीतर मग बऱ्याचदा आपला पाक कडवट लागायला लागतो. तर हे पहा, साधारण दोन तीन मिनिटांनंतर लगेचच आपला जो गूळ होता तो छान वितळलेला आहे. आणि आता पुन्हा दोन तीन मिनिटं मध्यम गॅसवरती मी हा पाक उकळून घेणार आहे. दोन मिनिटांनंतर आपला पाक झालाय की नाही ते चेक करून पाहू. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्यात हा पाकाचे दोन तीन थेंब टाकून घेतले. आणि हे पहा, अशा पद्धतीने जर हे एका ठिकाणी गोळा होत असतील, म्हणजे त्याची गोळी तयार होत असेल तर समजायचा आपला पाक इथे तयार झालाय. तर पाक तयार झाल्यानंतर आपण जे तीळ भाजून घेतले होते ते या पाकामध्ये टाकायचे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं एकजीव झालं की एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर ताटाला तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे हे मिश्रण खाली ताटाला चिटकणार नाही. आता हे मिश्रण ताटात काढून घेतल्यानंतर एक दोन मिनिटं फक्त थोडंसं कोमट होऊ द्यायचं. खूप जास्त थंड करू नका, नाहीतर लाडू वळता येत नाही. थोडं गरम असतानाच आपल्याला याच्या अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला लाडू बनवायला सुद्धा सोपं जाईल आणि हे जे मिश्रण आहे हे लवकर थंड सुद्धा होईल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे बॉल्स आपण इथे तयार करून घेतलेत. त्यानंतर हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा पाणी लावलं तरी सुद्धा चालेल. आणि आपण हे जे बॉल्स काढून घेतलेले होते त्याला छान गोल आकार देऊन घ्यायचा. खूप फास्ट ही प्रोसेस आपल्याला करायची असते, कारण हे जे मिश्रण आहे हे जर अगदी पूर्ण थंड झालं तर मग नंतर याचे लाडू वळता येत नाही. आणि जर तसं झालं तर मग काय करायचं, हे मिश्रण पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे हे थोडं पातळ होईल आणि आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे मी हे सगळे लाडू हातावरती पुन्हा वळून घेतलेले आहे, म्हणजे जे बॉल्स होते त्याला छान लाडूचा आकार आलाय. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकतायत, हा लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मऊसूत असा हा लाडू तयार झालाय. तर मग ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना हे लाडू खाता येतात, वयस्कर लोकांना सुद्धा हे लाडू खूप आवडतील. इथे मी एका पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलंय. आपण इथे वड्यात छान लाटून घेणार आहोत, त्यासाठी या पोळपाटाला मी तूप लावून घेतलंय. त्यासोबत लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचंय. तुपाऐवजी तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता.
कढईमध्ये एक वाटी तीळ घेतले आणि तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे. दोन तीन मिनिटं हे तीळ भाजून झाल्यानंतर हे मी बाजूला काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे पाणी टाकायचं आणि त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला इथे छान वितळून घ्यायचा आहे. ह्या गुळाचा आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर थोडासा घट्ट असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता मध्यम गॅसवरती मी याचा पाक तयार करून घेते. तर अशा पद्धतीने ह्या गुळाचा जो पाक आहे त्याला बुडबुडे यायला लागले आणि थोडासा हा पाक घट्ट व्हायला लागला की मग चेक करून बघायचा. पाक चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये या गुळाच्या पाकाचे चार पाच थेंब टाकून बघितले. त्यानंतर हे सगळे थेंब एका ठिकाणी गोळा करायचे आणि थोडं थंड झालं की अशा प्रकारे त्याची गोळी तयार होते का ते चेक करायचं. आता या पाकाची ते छान गोळी तयार होते आणि याला थोडासा ताण दिला तर ते ताणलं जातंय. आता गॅस बंद करायचा आणि या पाकामध्ये तीळ टाकून घ्यायचे. जे तीळ आपण भाजून घेतले होते ते आता मी या पाकामध्ये टाकून घेतले. त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर लगेचच हे मिश्रण आपण पोळपाटाला जे तूप लावून घेतलं होतं त्या पोळपाटावर टाकून घ्यायचं. खूप जास्त वेळ लावायचा नाही, अगदी पटापट करायचं, कारण नंतर हे मिश्रण लगेचच थंड व्हायला लागतं आणि थंड झालं की मग आपल्याला याचं लाडू किंवा वड्या काहीच करता येत नाही. तर आता लगेचच मी हे लाटण्याने लाटून घेते. आपल्याला पाहिजे तेवढं पातळ आपण हे लाटू शकतो. इथेच तुम्ही बटर पेपर सुद्धा वापरू शकतात, म्हणजे हे मिश्रण अजून जास्त पातळ तुम्हाला लाटता येईल. किंवा मग आपण जी तिळगुळाची पापडी म्हणतो ती पापडी तुम्हाला जर करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याची बनवू शकता. आता सुरीच्या साहाय्याने लगेचच मी याच्या वड्या कापून घेतल्या आहेत आणि दहा मिनिटं सेट झाल्यानंतर या वड्या मी आता बाजूला काढून घेते. जर समजा ह्या वड्या तुमच्या ताटाला किंवा पोळपाटाला चिटकल्या असतील आणि तुम्ही लोखंडी पोळपाट जर वापरत असाल तर ते गॅसवरती थोडं दोन मिनिटं धरायचं, म्हणजे या वड्या लगेचच सुटतात.